गणेश जयंतीनिमित्त समर्थनगर येथील वरद गणेश मंदिरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. गेल्या 38 वर्षापासून चालू असून यावेळेस पूर्ण मंदिरावर लाइटिंग तसेच केळीचे खांबाचे सजावट करण्यात आली होती.
सकाळपासूनच मंदिरामध्ये यागनिमित्त भगवताचार्य पूर्णवती राजेश्वरी अमरीश महाराज जोशी सोनाईकर यांच्या उपस्थितीत मोठ्या प्रमाणात साजरे करण्यात आले. त्याप्रसंगी गणेश सभेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. सर्व यजमानांचा सत्कार करण्यात आला. तसेच मोठ्या प्रमाणात महाप्रसाद मंदिरासमोर वाटप करण्यात आला. तसेच 56 भोग प्रसाद संध्याकाळची आरती झाल्यानंतर वाटप करण्यात आला. यावेळी संस्थेचे माजी पदाधिकारी प्रकाश राशनकर, माजी अध्यक्ष पिंगे, सचिव माजी अनिल देशमुख, माजी अध्यक्ष मनोज पाडळकर चांडक, सनदी अधिकारी CA, तसेच गणेश सभेचे अध्यक्ष सुनील खोचे, उपाध्यक्ष देव देवेंद्र, सचिव अरविंद तेलवाडकर, कोषाध्यक्ष अनिल वाळुजकर, सहसचिव अरुण जोशी, विश्वस्त सुभाष खोचे, विश्वस्त निर्मला तरटे, विश्वस्त मयुरेश कोटणीस, विश्वस्त हरसुलकर, विश्वस्त रवींद्र सुतावणे, श्रीमती छापेकर सर्व पदाधिकारी उपस्थित होते.